विधानसभा निवडणूक 2019 नंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारच्या या तीन पक्षांचं राज्यामध्ये सरकार स्थापन झालं होतं. मात्र हे सरकार आणि या सरकारमध्ये जी आघाडी निर्माण झाली होती ही योग्य आघाडी नव्हती असा आरोप भाजपचा होता. मात्र त्यामुळे कुठेतरी भाजपने सुद्धा हे सरकार पाडण्यासाठी अनेक सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत ते केले. मात्र या सगळ्यानंतर शिवसेनेमध्ये बंड झाला. हा बंड एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झाला. एकनाथ शिंदे यांनी जवळपास अनेक आमदार आपल्या सोबत घेतले आणि गुवाहाटी गाठली. त्यानंतर राज्यामध्ये Devendra Fadnavis यांच्यासोबत हात मिळवणी करत महायुतीचं सरकार स्थापन झालं. तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या बाजूने सर्वाधिक चांगला निकाल लागला, तो म्हणजे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद देण्यात आलं. मुख्यमंत्री पदाची एकनाथ शिंदे यांनी शपथ सुद्धा घेतली. त्यामुळे संपूर्ण शिवसेनेमध्ये आनंदाचं वातावरण होतं. निश्चितच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करायचं हा निर्णय दिल्लीत झाला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्याचं ठरवलं. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यावेळेला महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रखुमाईची मूर्ती एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटवस्तू म्हणून दिली. त्यावेळेला साधारणतः मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यामुळे एकनाथ शिंदे हे फार आनंदी असल्याचं पाहायला मिळत होतं. चेहऱ्यावरती सुद्धा त्यांचा आनंद पाहायला मिळत होता. यानंतर वारंवार राज्यातील राजकारण पुढे जात गेलं. एकनाथ शिंदे असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, उपमुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis असतील, यांच्या चर्चा वाढत गेल्या, दिल्लीतील भेटीगाठी वाढत गेल्या. त्यानंतर साधारणतः एकनाथ शिंदे यांचे वडील आणि संपूर्ण कुटुंब यांनी सुद्धा दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यावेळेला संपूर्ण कुटुंबासहित एकनाथ शिंदे हे दिल्लीत गेले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यावेळेला त्यांनी भेट घेतली होती. वडिलांच्या हस्ते सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक भेट सत्कार जो होतो त्यावेळेला करण्यात आला होता. खरं तर वडिलांना भेटण्याची इच्छा होती अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा त्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. मात्र त्यावेळेला सुद्धा सर्वाधिक आनंदी असलेले हे एकनाथ शिंदे त्यावेळेला पाहायला मिळाले, कारण राज्याचे मुख्यमंत्री यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वडिलांसोबत संपूर्ण कुटुंबांसोबत त्यावेळेला भेट घेतली होती. हे दोन प्रसंग झाले. त्यानंतर वारंवार महाराष्ट्रातील बैठका असतील, महाराष्ट्रातील भेटीगाठ असतील, त्यावेळेला सुद्धा एकनाथ शिंदे हे आनंदाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करताना दिसले. अनेक प्रचार सभा असतील, भेटी असतील, त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये खेळीमेळीचं वातावरण पाहायला मिळत होतं. मात्र विधानसभा निवडणूक 2024 लागू झाली. 2024च्या या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील जनतेने महायुतीच्या बाजूने कौल दिला. मात्र कौल दिला असला तरी आता मुख्यमंत्री कोण होणार याचा प्रश्न, याचा पेच निर्माण झालाय. तो आता पेच आणि तो प्रश्न सुटणार होता तो म्हणजे दिल्लीमध्ये. त्यानुसार दिल्लीमध्ये भेटी सुद्धा होत आहेत, बैठका सुद्धा होत आहेत. दिल्लीमध्ये झालेल्या या भेटीमध्ये निश्चितच भाजपने सर्वाधिक आमदार जे ते विजयी निवडून आणलेले असल्यामुळे आपण पाहतोय की या ठिकाणी मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis होणार हे निश्चित झालेलं आहे. मात्र जरी Devendra Fadnavis यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडणार असली तरी नेमका शपथविधी कधी होणार याचा पेच अजून सुटलेला नाहीये. मात्र सध्या ज्या प्रकारे महायुतीचं सरकार 2019च्या या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये जे स्थापन झालं होतं, त्यावेळेला पुढील निवडणूक असेल किंवा पुढील मंत्रीपद असेल हे निश्चितच Eknath Shinde यांच्या नेतृत्वातच लढवल्या जातील. पुढील सरकार हे Eknath Shinde यांच्या नेतृत्वातच येईल अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा वारंवार Devendra Fadnavis असतील, Ajit pawar असतील यांच्याकडून होताना पाहायला मिळत होतं. मात्र आता सध्या पाहायला मिळतंय की महायुतीमध्ये विधानसभा निवडणूक 2024 नंतर सर्वात मोठा पक्ष ठरला आहे तो म्हणजे भाजप आहे. 132 जागांवरती भाजपने विजय मिळवलेला आहे. त्यामुळे निश्चितच मुख्यमंत्री पदाची माळ ही भाजपच्या गळ्यात पडणार आहे. मात्र नेमका कोण मुख्यमंत्री होणार हे निश्चित झाले नाही. अशी ही चर्चा आहे की Devendra Fadnavis हे आता यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होताना पाहायला मिळत आहे. मात्र निश्चितच Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर Eknath Shinde यांचं काय असा सुद्धा सवाल उपस्थित केला जातोय. तर ज्या प्रकारे Eknath Shinde यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर केली जात आहे, मात्र ती स्वीकारणार की नाही या संदर्भातील सुद्धा निर्णय अजून झालेला नाहीये. मात्र कालच्या भेटीमध्ये एकंदरीत जर संपूर्ण महायुतीचा फोटो आपण पाहिला, जे हसू होतं Devendra Fadnavis यांच्या चेहऱ्यावरती ते दिसत होतं. Ajit pawar हे सुद्धा आनंदमयी वातावरणात त्यावेळेला पाहायला मिळत होते. मात्र वेगळेच भाव हे Eknath Shinde यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळत होते. मात्र 2019 साली जे सरकार महाविकास आघाडीचं स्थापन झालं, त्यानंतर ते सरकार पडलं, महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यानंतर आनंदी असलेले हे Eknath Shinde आता कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावरती वेगळे भाव दिसत आहेत. त्यामुळे निश्चितच पुढील राजकारणामध्ये असेल किंवा आता 2024च्या या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेतं आणि Devendra Fadnavis यांनी शपथ घेतल्यास Eknath Shinde यांचं नेमकं काय होणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या या व्हिडिओमध्ये जे आपण सर्व फोटो पाहिले, हे फोटो जर पाहिले तर एका वेळेला Eknath Shinde हे आनंदी आहेत, दुसऱ्या वेळेला Eknath Shinde यांच्या चेहऱ्यावरती वेगळेच भाव पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच पुढील राजकारणामध्ये महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असेल का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.